महाराष्ट्र माझा, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
सुलतान हाजी अब्दुर रेहमान शहा बाबा संदल मुबारक उत्सव उत्साहात पार. सम्राट युवा क्रांती संघटनेचा सहभाग उल्लेखनीय. बहुजन मुस्लिम ऐक्याचा सुंदर मेळावा. Mumbai सम्राट युवा क्रांती संघटनेच्या उपस्थितीत संदल मुबारक साजरा. Mumbai तील डोंगरी येथे सुलतान हाजी अब्दुर रेहमान शहा बाबा संदल मुबारक दिवस मोठ्या श्रद्धा आणि उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन सम्राट युवा क्रांती संघटना Mumbai महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले होते. या प्रसंगी बहुजन बांधव आणि मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं एकत्र येऊन एकतेचा संदेश दिला. या कार्यक्रमात सम्राट युवा क्रांती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष आनंद तुकाराम सुरवसे, Mumbai महिला अध्यक्ष शबनम सलीम शेख, दीपक लक्ष्मण चव्हाण, परशुराम कुडम लल्लू, नवनाथ कदम, सोहेल शेख, सलीम शेख, मुन्ना शेख, जोसेफ नायडू, आझम शेख, विनोद सत्यनारायण सूर्यवंशी, शबीना अन्सारी, सलमा शेख, जायदा शेख, गौसिया शेख आदी मान्यवर उपस्थित होते. महिला कार्यकर्त्यांचा उत्साही सहभाग आणि सर्व समाज घटकांची एकजूट पाहून परिसरात ऐक्याचा आणि सौहार्दाचा सुंदर संदेश पोहोचला. महाराष्ट्र माझासाठी jagdish dagade, Mumbai.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.